MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नळदुर्ग येथे अक्षय सुरवसे यांच्यासोबत घातपात घडवून आणला आहे असे मयत अक्षयच्या वडिलांचा आरोप. नळदुर्ग पोलीस स्टेशन येथे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. नळदुर्ग येथील अक्षय सुरवसे या युवकाचा दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी संशयित मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या वडिलांनी घातपाताची शक्यता वर्तवली आहे. धन्वंतरी हॉस्पिटलचे डॉक्टर बालाजी जाधव यांच्या हॉस्पिटलमध्ये अक्षयवर उपचार करीत असणाऱ्या नर्स मनीषा राठोड व संदीप राठोड आणि सुशील राठोड, राहणार सर्व वसंतनगर नळदुर्ग, यांनी संगनमत करून माझ्या मुलाचा घात केला आहे असे मयत अक्षयचे वडील यांनी नळदुर्ग पोलीस स्टेशन येथे जबाब देताना सांगितले. नळदुर्ग व परिसरातील समस्त बौद्ध समाजातील व अक्षयचे नातेवाईक मित्र परिवार यांनी अक्षयचे प्रेत नळदुर्ग पोलीस स्टेशन समोर 7 तास ठेवून अक्षयच्या मारेकऱ्यांना अटक झाल्याशिवाय प्रेत ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतल्याने एकच खळबळ माजली. उशिरापर्यंत गुन्हा नोंद झाला नाही. रात्री उशिरा नळदुर्ग पोलीस ठाण्यात भारतीय दंड न्याय संहिता 105, 351(2), 3(5) तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम 3(2) व्ही 3(2) व्ही अ अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास तुळजापूरचे DYSP Nilesh Deshmukh यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. या प्रकारामुळे नळदुर्ग व परिसरामध्ये जातीय तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. गुन्हेगाराला कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्याची अटक व्हावी अशी जनतेतून मागणी होत आहे. MAHARASHTRA POLICE TIMESसाठी राहुल कांबळे, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी.
कपडे घालून बाहेर निघायच्या तयारीत असताना फोन आला. मनीषा राठोड ह्या मुलीचा फोन आल्यानंतर ते बोलत तसंच निघून गेला. गेल्यानंतर त्याच्या अगोदर संदीप राठोड, सुशील राठोड यांनी धमकी दिली ती जीवे मारण्याची. त्यानंतर बालाजी जाधव या दवाखान्यात त्या मॅडमनं सलाईन लावून माझ्या मुलाला काय केली की हे काय तपास लागलं नाही. त्याच्यानंतर मित्रांना फोन लावून तिनेच माझ्या मुलाचा फोन घेऊन नंबर मित्रांना त्याच्या लावून बोलावून घेतली, काय झाले, चक्कर येऊन पडलाय तुमचा मित्र, असं बोलावून घेतले. त्याच्यानंतर मित्र तिथं गेले. गेल्यानंतर त्याच्या तोंडाला फेस आलेला होता.
फेस आल्यानंतर त्यांनी गडबडीन पाटील दवाखान्यामध्ये घेऊन गेले. गेल्यानंतर पाटील साहेब 90% गेले असं मग सांगितले. त्यानंतर बघा तरी पण सोलापूरला घेऊन जावा सिव्हिलला, झालं तर झालं, काय फरक असं म्हणून सांगितल्यानंतर सोलापूरला घेऊन गेलो. सिव्हिलला गेल्यानंतर तिथं तपासणी केली, डॉक्टर साहेब गेलाय तुमचा मुलगा म्हणून असं सांगितले डॉक्टर साहेबांनी.
सकाळी 9:30च्या सुमारास अक्षय बाहेर गेला होता. त्या मुलीचा फोन आल्यावर 10:30च्या सुमारास त्या मुलीचा फोन आला होता आम्हाला, तुमच्या मित्राला त्रास व्हायला लागले, या दवाखान्यात घेऊन जावं. आम्ही तिथं पोचला असता त्याच्या तोंडातून फेस निघालेला बघितलो आम्ही. मग तिथून पाटील हॉस्पिटल म्हणून मोठा दवाखाना आहे तिथं नेलो नळदुर्गला.
नळदुर्गला.
पण तिथं ते डॉक्टर म्हणले 90% चान्सेस नाही, तर तुम्ही 10% चान्सेस आहेत, सोलापूरला हलवा म्हणल्यावर आम्ही हलवलो. मग सोलापूरला गेले असता तिथं समजलं की मयत झाली म्हणून. तेच प्रेत घेऊन आम्ही चिरफाड वगैरे करून पोलीस स्टेशनला FIR करण्यासाठी मनीषा राठोड व डॉक्टर बालाजी जाधव, संदीप राठोड आणि सुशील राठोड या चौघाची नावं घेऊन FIR करण्यासाठी गेले असता तिथं प्रशासन दखल घेतली नाही आमची.
पोलीस स्टेशनला किती वेळ प्रयत्न केली?
पोलीस स्टेशनला साधारण 5 घंटे आमचे प्रेत होते. पण FIR आम्ही 7ला तिथं गेलो तर
FIR कधी पाडण्यात आला?
12:30.
11:45च्या सुमारात FIR copy दिली आम्हाला.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.